शारदीय नवरात्रीत कन्या पूजन कोणत्या दिवशी करावे? कन्या देवीचे स्वरूप. कसे करावे कन्या पूजन? कन्या पूजेशिवाय नवरात्रीची उपासना यशस्वी होऊ शकत नाही. अशा स्थितीत जाणून घ्या, शारदीय नवरात्रीचे कन्यापूजन कोणत्या तिथीला करायची आहे. नवरात्रीच्या काळात कन्यापूजनाला विशेष महत्त्व असते, ज्याला कुमारिका पूजा किंवा कंचक पूजा असेही म्हणतात. हा विधी सामान्यतः दुर्गा अष्टमी आणि महानवमीला केला जातो. लहान मुलींना मा दुर्गेचे स्वरूप मानले जाते. नवरात्रीच्या काळात कन्यापूजन हा एक आवश्यक विधी आहे. शारदीय नवरात्रीत संपूर्ण भारतातील लोक पूजा करतात. उपवास करून मातेची पूजा केली जाते. कन्येची पूजा केल्याशिवाय नवरात्रीचे व्रत आणि उपासना सफल होत नाही असे मानले जाते. सहाव्या नवरात्रीनंतर लोक मुलींची पूजा करू लागतात. नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला विशेष महत्त्व आहे. कन्यापूजेमध्ये मुलींचे वय 2 ते 10 वर्षाच्या दरम्यान असावे. कन्यापूजन अत्यंत शुभ मानले जाते. कन्येची पूजा करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या? नवरात्रीतील नवमी तिथीचे महत्त्व. धार्मिक ग्रंथानुसार मा दुर्गा भक्तांचे कल्याण करण्यासाठी स्वर्गातून पृथ्वीवर येते. नवरात्रीत नवमी तिथीला विशेष महत्त्व दिले गेले आहे. ह्या दिवशी दुर्गा देवीच्या 9 रूपांची मुलींच्या रूपात पूजा केली जाते. नवमीच्या दिवशी दुर्गा देवीच्या 9 रूपांची 9 मुलींच्या रूपात पूजा केली जाते, ज्यांचे वय 8 वर्षापेक्षा जास्त नसावे. कन्या पूजेचे शास्त्रीय महत्त्व. शास्त्रानुसार जे भक्त अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी 7 कन्येची पूजा करतात त्यांना नवरात्रीचे पूर्ण फळ मिळत नाही. ज्याप्रमाणे दुर्गा देवीच्या 9 रूपांची 9 दिवस पूजा केली जाते, त्याचप्रमाणे नवमीच्या दिवशी 9 मुलींची पूजा करणे उत्तम मानले जाते. ह्या उपासनेने दुर्गा मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि भक्तांच्या जीवनात सुख समृद्धी येते. कन्या देवीचे स्वरूप. तर शास्त्रामध्ये वयानुसार मुलींना वेगवेगळ्या देवीचे स्वरूप सांगण्यात आले आहे. नवरात्र साजरी करण्याचा मूळ भाव हाच आहे की महिला पूजनीय असून यांचा नेहमी सन्मान करावा. ह्या संदर्भात अधिक माहिती घेत असताना श्रीमद देवी भागवत महापुराणामधील प्रथम खंडात तृतीय स्कंदात गट यातील माहिती मिळाली. त्यात 2 वर्षाच्या मुलीला कुमारिका म्हटले असून तिचे पूजन केले असता दुःख, दारिद्र्य याचा नाश होतो असे सांगितले आहे.
3 वर्षाच्या मुलीला त्रिमूर्ती म्हणतात. तिची पूजा केली असता धर्म, अर्थ आणि कामपूर्ती होते. धनधान्य वाढून वंशवृद्धी होते असे म्हणतात. तर 4 वर्षाच्या मुलीला कल्याणी म्हणतात. तिच्या पूजनाने विद्या एवं सुख प्राप्त होते. 5 वर्षाच्या कन्येला कालिका म्हणतात. तिची पूजा केल्यामुळे शत्रूचा नाश होतो. 10 वर्षाच्या मुलीला चंडिका असे म्हणतात. तिची पूजा केल्यामुळे ऐश्वर प्राप्त होते. 7 वर्षाची मुलगी शांभवी म्हणून ओळखली जाते. तिच्या पूजेमुळे दुःख, दारिद्र्य यांचा नाश होतो, तसेच वादविवादात विजय प्राप्त होतो. 8 वर्षाच्या मुलीला दुर्गा असे म्हणतात. तिचे पूजन केल्यामुळे ऐश्वर तसेच साधनेत सफलता मिळते. 9 वर्षाच्या कन्या म्हणजेच सुभद्रेचे रूप तिच्या पूजनाने जीवनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तर 10 वर्षाच्या कन्येला श्रीमद देवी भागवत महापुराणात रोहिणी म्हटले आहे. तिच्या पूजनाने जटिल आजार देखील बरे होतात आणि आपल्याला सुदृढ आरोग्य मिळतं. असे करावे कुमारिका पूजन. तर कुमारिका पूजन करण्यासाठी मुलींना आधीच सांगून ठेवावे, म्हणजे आयत्या वेळी धावपळ होत नाही. कुमारिकांना आवडेल अशी भेटवस्तू आणावी, म्हणजे त्या खुश होतात. कुमारिका आल्या की त्यांच्या पायावर दूध पाणी घालून त्यांचे स्वागत करावे. त्यांना आदराने घरात घेऊन यावे. मग त्यांना हळदी कुंकू लावावे आणि त्यांचे औक्षण करावे. देवीला नैवेद्य दाखवून मुलींना भोजन द्यावे. त्यात कुमारिकांना आवडणारा पदार्थ असावा. बाल्यरूपातील देवीचे पूजन हे देखील एका व्रताप्रमाणेच आहे. ह्या पूजनाद्वारे मातेची सेवा केली जाते. देवी आईची कृपादृष्टी सदैव आपल्यावर राहावी अशी सगळी सगळी संकटे दूर व्हावीत म्हणून प्रार्थना केली जाते. तर कन्यापूजन करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात? तर कन्या पूजा नेहमी शुभ मुहूर्तावरच करावी हे लक्षात ठेवा. राहू काळ किंवा भद्राचा विचार महत्त्वाचा आहे. कन्यापूजेच्या वेळी मुलींना फुले देणे शुभ मानले जाते. मुलींना गुलाब, चंपा, मोगरा, झेंडू, जास्वंद इत्यादी फुले देऊ शकतात. मुलींना फळ देऊन त्यांची पूजा करावी. फळ आंबट नसावे. तर कन्यापूजेच्या वेळी मुलींना खीर किंवा हलवा वगैरे खायला द्यावे. असे केल्याने माता दुर्गा प्रसन्न होते अशी मान्यता आहे. तर मुलींना कपडे भेट देण्याचे विशेष महत्त्व आहे. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार ही भेटवस्तू देऊ शकता. आणि मुलींची पूजा करताना लक्षात ठेवा की मुलींचे वय 2 ते 10 वर्षाच्या दरम्यान असावे आणि त्यांची संख्या 9 असावी. मुलींसोबत एका मुलालाही बोलवावे. बालक हे बटुक भैरवाचे रूप मानले जाते. यानंतर अष्टमी किंवा नवमी तिथीला पूजेच्या वेळी कन्येची पूजा करण्याची संकल्पना करावी. तर कन्या पूजेसाठी हरभरा, पुरी, हलवा, खीर इत्यादींचा प्रसाद तयार करावा. माता राणीला अर्पण करावा. घरात मुली आल्यावर सर्वप्रथम त्यांचे पाय स्वच्छ पाण्याने धुवावेत आणि ह्यानंतर मुलींना आसनावर बसून हलवा, पुरी आणि हरभऱ्याची भाजी असा केलेला संपूर्ण नैवेद्य खायला द्यावा. मुलींना जेवण संपल्यानंतर त्यांना हात धुवून पुन्हा आसनावर बसायला लावावे. यानंतर त्यांना चंदनाचा किंवा कुंकवाचा टिळा लावा आणि रक्षासूत्र बांधून त्यांच्या पायाला स्पर्श करावा, नमस्कार करावा. तर त्यानंतर क्षमतेनुसार फळे, वस्त्रे आणि दक्षिणा देऊन त्यांचा निरोप घ्यावा. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.